त्याच्यात बसून आंघोळ करायची तू.
आंघोळ?
हा.
त्याच्यात बसून?
तर हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आता आपण आलो आहोत आज एका वेगळ्या जागी, नवीन जागी, आजीला घेऊन. आजीसाठी वेगळं नवीन परत पुन्हा एक सरप्राईज आहे. एक काय कसं सांगू तुम्हाला, एक सरप्राईज पण आहे आणि एक वेगळी कहाणी पण आहे आता नवीन आजीसाठी. आतापर्यंत आपण रील तर बघतच आलो आजीच्या, आता नवीन काहीतरी बघूया. तर आज आम्ही आलो आहोत इकडे बघा. तर आज आम्ही इथे स्टे करतोय. आज आमची रूम आहे. जस्ट आत्ताच आम्ही पोहोचलो, खूप ट्रॅव्हलिंग करून आलो, खूप दमलो होतो. बरं वाटतं आज. कसं आहे आई, कसं आहे?
चांगलं आहे.
बरं की अशी हे ही रूम आहे आपली, आपल्याला न कुणाला.
ते पण.
मग कुठं पण इकडं तिकडं जाऊ, त्याच्यात बसून आंघोळ करायची तू.
आंघोळ?
हा.
त्याच्यात बसून?
आंघोळ नाही अगं, ते काय असतं आई, म्हणजे असं आंघोळ सारखंच असं गरम बिरम होण्यासाठी.
ते हवा आहे वाटा.
मशीन त्यात मध्ये बसायचं, जाऊन बसायचं असतं त्यात.
हा?
बसायचं असतं त्याच्यामध्ये.
होय.
हा, ये इकडे दाखवतो तुला, इकडे दाखवतो तुला. ते खोल, कपाटासारखं असतं ते खोल. थांब, हळू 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 हळू. हा, बस जाऊन आतमध्ये.
काय झाले?
बस, सांगतो तुला. बस ना, बस तर बस जाऊन तिकडे तोंड कर.
कोणाकडे?
हा, असं इकडं माझ्याकडे तोंड करायचं.
बसले.
हा, तिकडं आत डोकं जाऊ दे माग तुझं, माग सरक. हा, लागन लागन. हा, मध्ये जाऊ दे डोकं त्याच्यात. हा, गेलं का? थांब, असं.
दातान कुठं
नाही नाही, आणि मग अशी चालू करायचं तिकडून, मग तिकडून बटन चालू करायचं, आतमध्ये पाणी येतं सगळं, आंघोळ घालतं तुला. कशी भारी सिस्टीम आहे का नाही? कशी भारी सिस्टीम आहे का नाही? ये बाहेर आता.
तू हे हे काय का?
काय?
हे काय काय?
काय काय मी बघत होतो. हा, दिसती दिसती दिसती, भारी दिसती तू, भारी दिसती, भारी दिसती. फ्रेश होऊ आता जरा. तुला फ्रेश व्हायचं असेल तर हो. फ्रेश व्हायचंय का तुला?
खायला.
हातपाय तोंड वगैरे धुवायचंय का?
धुवलं.
धुलं ना?
हातपाय तोंड धुवलं सगळं काय.
कधी?
तिथे.
कधी धुतलं?
त्याला काय होतं?
धुवायचं आहे, फ्रेश व्हायचं. आता प्रवास करून आलो ना आपण. फॅन फॅन राहू दे का बंद करू?
हा?
फॅन असू दे का बंद करू?
हा.
राहू दे ना?
फॅन बारीक कर बाबा, लय गार लागते.
हा.
मस्त आता निवांतशीर बसायचं आरामात. थोड्या वेळानंतर ते सगळे येतील, मग त्यांना भेटायचं बिटायचं.
बाळा म्हणून मला सांगितलं नाही गेले.
<laughs> नाही, त्याचा आलता ना फोन.
त्याला फोन कर.
हा, फोन करू. बाकी भारी का नाही आई? निवांत निवांत मस्त राहायचं, खायचं प्यायचं आता इथं मजा करायची महिनाभर.
हा. मग काय हो?
आता हे बघ, या आज आपण इथं आणि उद्या दुसरीकडे तर भारीतल्या हॉटेलमध्ये जाणार आहे.
बाहेरचं.
भारीतल्या हॉटेलमध्ये.
शिकलं नाही जेव्हा.
काय?
नाही.
काय?
जेवायला.
जेवाय आहे की, जेवाय हॉटेलमध्ये जायचं का आई?
मग.
हॉटेलमध्ये खायचं आता रोज तू.
हॉटेलमध्ये.
तर मग मजा तुझी आता, मजा करायची आता.
तू पण खा.
हा, मग काय, मी पण खाणार की.
चांगला कर बाबा हो.
हो, सगळं आता ते काय सांगतील त्याच्याकडे लक्ष द्यायचं, कसं काय करायचं ते सांगतील.
हो.
आता नीट व्यवस्थित ऐकायचं बिकायचं आणि करायचं तसं.
हा.
तर ते सांगतील तुला कसं काय काय करायचं काय नाही, तसं करायचं.
कसं करायचं?
हा, तसं करायचं ते सांगतील तुला.
नाचायचं पैसेच नाही बाबा.
नाही नाही, तुला खुर्चीवरच बसून ठेवणार.
हा.
फक्त हातबीत असं करायचं, असं बोलायचं, असं तसं तसं बोलायचं, ते सांगन तेव्हा हसायचं, जिकडं बघन म्हणायचं तिकडं बघायचं. ते तुला सांगते ना आता कसं करायचं काय करायचं. थोड्या वेळाने ना आपण भेटणार आहे तिकडं, मग ते तुला सांगतील कसं काय करायचं कसं.
तिकडं.
हा, जेवायला तिकडे जाणार ना, तिकडे भेटायचं आपण.